जसा पनवेलचा पाणी प्रश्न आहे, तसा नवी मुंबईचा देखील पाणी प्रश्न आता बिकट होत आहे. नवी मुंबईच्या हक्काचा असलेल्या पाण्यावर कुठल्याही प्रकारची गदा न येता तो पाण्याचा हक्क कायम ठेवण्यासाठी सरकार योग्य ती भूमिका घेणार का? मोरबे धरणाचं पाणी हे नवी मुंबईचं आहे. नवी मुंबईच्या धरणातील पाणी नवी मुंबईकरांनाच मिळावे, अशा प्रकारचे शासनाचे कोणते धोरण आहे का? असा प्रश्न आमदार shashikant shinde यांनी जलसंपदा मंत्र्यांकडे उपस्थित केला.
पनवेल, ठाणा वगैरे, भिवंडी हा परिसर वाढायला लागलेला आहे आणि नागरी सुविधाच्या माध्यमातून पाण्याची फार मोठ्या प्रमाणात मागणी होते. मुंबईच्या नंतर नवी मुंबई सुद्धा तेवढंच शहर आता विकसित व्हायला लागलेलं आहे. वेगवेगळे प्रकल्प ज्याचा उल्लेख मगाशी केला गेला. सभापतीमध्ये स्वर्गवासी आर आर पाटील असताना आदरणीय गणेश नाईक इथं साहेब आहेत तिथे, त्यांनी मिळून एक नवी मुंबईची चांगली संकल्पना केली आणि पहिलं महाराष्ट्रातलं त्यांनी धरण या ठिकाणी महानगरपालिकेने स्वतः त्या ठिकाणी विकत घेतलं आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मोरवे धरणाचं पाणी आज नवी मुंबईला मिळतंय. आता या पाण्याचा वाद निर्माण झालेला आहे. पनवेल असेल, नवी मुंबई असेल, या हक्काच्या पाण्याच्या संदर्भातून पाणी मिळावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारचा निर्णय तात्काळ किंवा ताबडतोब काही पर्याय म्हणून सिडकोनी वगैरे घेतलेले आहेत. कोणाचं पाणी घ्यावं याच्या संदर्भात नाही, सरकारने कोणाचं पाणी न काढता पर्याय व्यवस्था काय करावी याच्या संदर्भामध्ये निर्णय घेणं फार गरजेचं आहे. मला वाटतं की मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जसा पनवेलचा प्रश्न आहे तसा चोवीस तास पाणी मिळणारा नवी मुंबईचा सुद्धा आता प्रश्न बिकट व्हायला लागलेला आहे. पाण्याचा प्रश्न, आपण बारवे धरणाचं पाणी नवी मुंबईला भेटत होतं ते तोडून टाकलं आणि ते डायरेक्ट आता दुसरीकडे वळवलेलं आहे. नवी मुंबईच्या हक्काचं असलेलं पाणी याच्यावर कुठल्याही प्रकारची गडांतर न येता या असलेल्या पाण्याचा जो हक्क त्यांचा अबाधित आहे तो कायम ठेवण्याच्या संदर्भातून सरकार भूमिका घेणार आहे का? मोरबे धरणाचं पाणी जे नवी मुंबईचं आहे तो मुंबईचं नवी मुंबईचं धरणातलं पाणी हे नवी मुंबईकरांनाच मिळेल अशा प्रकारचं शासनाचं धोरण आहे का?